देवळाली कॅम्प शहरात टवाळखोरांचा हैदोस. पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर काल मध्यरात्री संशयित इसमांनी गाड्यांची तोडफोड करत दहशत माजवली आहे. बाईट. देवळाली कॅम्प परिसरात असलेल्या डायमंड ग्रुप हाडोळा वॉर्ड क्रमांक एक परिसरातील संतप्त महिलांसह नागरिकांनी मंगळवारी सकाळी पोलीस ठाणे गाठत दहशत माजविणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
आम्ही वार्ड क्रमांक इथले रहिवासी, देवळाली कॅम्प इथले वार्ड क्रमांक हाडोळा या परिसरातले रहिवासी. काल रात्री मध्यरात्री अडीच ते किंवा संध्याकाळी सकाळी चार वाजेपर्यंत एक अशी घटना घडली का हाडोळा या परिसरातल्या डायमंड सोशल वेलफेअर ग्रुप या चौकातल्या गेल्या चार ते पाच रिक्षा मध्यरात्री काही मद्यधुंद लोकांनी अज्ञात दांडके, काचा किंवा दगडाने या काचा वगैरे फोडल्या. मध्यरात्री एवढी मोठी नुकसान केली. तर आम्ही या ठिकाणची वरिष्ठ पोलीस स्टेशन निरीक्षक देशमुख साहेब यांच्याकडे आम्ही आमचं निवेदन वगैरे सादर केलं. त्यांनी आम्हाला केलं की जे काही आरोपी असतील ते आम्ही करून स सदर या ठिकाणी देवळाली कॅम्प कॅन्टोन्मेंटचं प्रशासनाचं त्याची निश्चित नोंद घेऊन त्याची छानबीन करून जे बी काही आरोपी असेल त्यांच्यावर आम्ही कठोर कारवाई करू. आणि आम्ही बी एक अशी मागणी केली की आमच्या मध्यरात्री आमच्या इथं पेट्रोलियम होत नाही, पोलीस ग्रस्त घालते नाही, इथं येते नाही, जाते नाही. हाडोळ्या परिसरामध्ये मध्यधुंद जे जे काय काय विक्री चालू आहे, जे काही धंदे चालू आहे, याच्यावर बी पोलिसांनी काही हे करावा. घालला येते नाही, रात बेरात्री येते नाही. पोलिसांकडे आम्ही ही मागणी केली देशमुख साहेबांकडे की बा तुम्ही मध्यरात्री पेट्रोलियम केली पाहिजे, रात बेरात्री तुम्ही फिरले पाहिजे, आले पाहिजे आणि हे जे टवाळखोर लोक जे आहे जे देवळाली कॅम्पचे परिसरातले याची तुम्ही कारवाई करावा. आमच्या
देवळाली कॅम्प शहरात दोन दिवसांपूर्वीच एका सुरक्षा रक्षकावर प्राणघातक हल्ला केला होता, ज्यामध्ये संपूर्ण देवळाली शहर हादरून गेले होते. ही घटना ताजी असताना पुन्हा देवळाली शहरात कायदा व सुव्यवस्थेचा दिंडवडे काढण्याचा प्रयत्न हाडोळा परिसरात घडलाय.
देवळाली कॅम्प या परिसरातले आम्ही नागरिक. आता देवळाली कॅम्प या परिसरात वार्ड क्रमांक एक या ठिकाणी गेल्या सहा महिन्यापासून वारंवार काही अज्ञात व्यक्ती येऊन रिक्षा किंवा टू व्हीलर्स या याचे नुकसान करतात आहे आणि याच्यामध्ये गोरगरिबांचं नुकसान होत आहे. या संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक पी आय साहेब देशमुख साहेब यांना आम्ही अ, रितसर अर्ज दिलेला आहे, निवेदन दिलेलं आहे. देशमुख साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की त्वरित आम्ही लवकरात लवकर या आरोपींना आटोप्यात आणू आणि यानंतर अशी घटना घडणार नाही. तर आमची नागरिकांकडनं हीच, आमच्या सर्व नागरिकांकडनं हीच अपेक्षा आहे की पोलीस निरीक्षक देशमुख साहेब यांनी यात व्यक्तिगत लक्ष घालून आमचा प्रॉब्लेम आहे किंवा जी काही घटना होतीये, अ, नुकसान होतीये किंवा महिलांना त्रास होतोय, याच्याकडे लक्ष घालावा आणि मध्यरात्री पेट्रोलिंग वाढवावा. बस, thank you.
किती अं, तोडफोड झाली ते?
काल रात्री
अ, हे साडेतीन ते साडेचारच्या दरम्यान ही गोष्ट घडली.
नाही नाही तुमच्या काल जी घटना घडली यामध्ये किती गाड्यांची तोडफोड झाली?
चार रिक्षा गेलेल्या आहेत. त्यात आमचे राजूबाई आहे, राजू कटारे यांची रिक्षा आहे, अखिल सय्यद आहे, अ, अजून कोण तो काल कालू शेख आहे, असे शफील शेख हे या चार पाच अ, व्यक्तींचे रिक्षा गेलेले आहे.
अखिल सय्यद आहे, कालू शेख आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री अज्ञात युवकांकडून झालेल्या रिक्षा तोडफोडीचा प्रकार घडला असून पुढील कारवाई करण्याचे काम देवळाली कॅम्प पोलीस ठाणे करीत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.